नमस्कार, आज आपण गावरान पद्धतीने मस्त झणझणीत शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी पाव किलो शेवग्याच्या शेंगा घेतल्या आहे. शेंगा आपल्याला खूप जास्त निबर किंवा कोवळ्या घ्यायचं नाही. आता शेंग कट करून घ्यायचे आहे. सुरुवातीला शेंगाच्या सुरुवातीचा तो थोडासा भाग आहे तो काढायचा आहे आणि या पद्धतीने आपल्याला शेंग कट करायचं आहे. आता शेंग कट करून झाली की शेंगाच्या वरची जी साल आहे ती काढायची. साल खूप जास्त काढायची नाही, नाहीतर शेंगा शिजल्याच्या नंतर गाळ होतो आणि खाता देखील व्यवस्थित येत नाही. आता याच पद्धतीने मी सगळ्या शेंगा कट करून त्याची साल काढून घेतली आहे. कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवले. आता यामध्ये शेंगा घालायचे, त्यानंतर हळद, चवीनुसार मीठ टाकायचे, एक चमचा तेल घालायचे. आता याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तर शेंग हळद आणि मिठामध्ये शिजून घेतल्यामुळे छान लागते. आता झाकण ठेवून सात ते आठ मिनिटं शेंग शिजून घ्यायचे. इथे मी बारीक गॅसवर एक सात ते आठ मिनिटं शेंग शिजून घेतले. तर शेंग आपल्याला खूप जास्त शिजवायची नाही, कारण नंतर अशाबरोबर देखील शेंग शिजते. आता इथे बघा आपली सत्तर टक्के शेंग शिजले. आता इथे तवा गरम करायला ठेवलाय. यामध्ये एक उभा चिरलेला कांदा टाकायचा आहे, एक चमचा तेल घालायचं आहे. आता कांदा तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. तर बारीक गॅसवरच कांदा भाजायचा म्हणजे व्यवस्थित भाजला जाईल. आता इथे मी दोन ते तीन मिनिटं कांदा भाजून घेतलाय. बघा असा चांगलाच कांद्याला सोनेरी कलर आला पाहिजे. इथे आपला कांदा चांगला भाजलाय. आता काढून घ्यायचंय. तव्यामध्ये एक चमचा तेल टाकले. आता यामध्ये खोबऱ्याचे काप घालायचे. खोबरं देखील भाजून घ्यायचे. काप बारीक करायचे म्हणजे लवकर मिक्सरला बारीक होतील. इथे आपलं खोबरं देखील भाजून झालंय, यालाही काढायचंय. आणि त्याच तेलामध्ये दोन चमचे पांढरे तीळ टाकायचे. आता तिळे आपल्याला चांगलं भाजून घ्यायचंय. तर तिळाच्या ऐवजी तुम्ही इथे शेंगदाणे जरी टाकले तरी चालेल. आता तीळ देखील भाजून झाले. यामध्येच एक अद्रकचा तुकडा आणि सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घेतल्या. गॅस बंद करायचा आहे आणि तवा गरम आहे तोपर्यंत आपण एक ते दोन मिनिटं याला मिक्स करून घ्यायचंय. आता हे सगळं भाजून घेतलेले साहित्य थंड करून घ्यायचंय आणि थंड झाल्याच्या नंतर मिक्सरच्या बाउलमध्ये काढायचे. आता यामध्ये कोथिंबीर टाकायची, दोन ते तीन चमचे पाणी टाकायचे, झाकण लावून मिक्सरला बारीक वाटण तयार करायचे. आता इथे बघा मिक्सरला मी बारीक वाटण तयार करून घेतले. भाजीसाठी कढईमध्ये दोन मोठे चमचे तेल टाकायचे. तेल गरम झालं की अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे घालायचे. आता जिरे मोहरी तडतडली की मिक्सरमध्ये तयार केलेलं वाटण टाकायचे. आता हे वाटण तेलामध्ये परतून घ्यायचे. तर गॅस बारीक करायचे. बारीक गॅसवर आपल्याला हे वाटण चांगलं परतून घ्यायचंय. आता इथे वाटण मी दोन ते तीन मिनिटं परतून घेतलंय. वाटणाचा कलर अगोदरच्या पेक्षा थोडासा चेंज झालाय. आता यामध्ये मसाले घालायचे. एक चमचा काळा मसाला, दोन चमचे लाल मिरची पावडर, एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे. आता हे मसाले मिक्स करून परतून घ्यायचे.
आता इथे बघा आपले मसाले छान परतून झाले. तर मिक्सरच्या बाउलमध्ये मी थोडंसं पाणी घातलं होतं, ते देखील टाकायचं आहे, म्हणजे मसाले जळणार नाही. आता मसाल्यांना तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर जेवढे मसाले व्यवस्थित परतले जाईल तितकी मसाल्यांची चव भाजीमध्ये उतरते. आता इथे परत मसाले मी दोन ते तीन मिनटं परतून घेतले. तर बघू शकता मसाल्याने छान तेल सुटलंय, मस्त खमंग वास सुटलाय. आता यामध्ये शिजून घेतलेले शेंग टाकायचे. त्यानंतर गरम पाणी घालायचे. तर भाजी तुम्हाला किती पातळ हवे त्या अंदाजाने पाणी टाकायचे. चवीनुसार मीठ घालायचे. तर शेंग शिजवताना देखील आपण मीठ घातलं होतं, त्यामुळे मीठ थोडंसं बेताने टाकायचं. आता याला चांगलं मिक्स करून घ्यायचंय. तर या शिजवलेल्या शेंगाचं तुम्ही सूप देखील बनवू शकता. सूपही आपल्या शरीरासाठी खूप पौष्टिक देखील आहे. आता भाजीला मी व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. गॅस बारीक करून एक सात ते आठ मिनिटं भाजी उकळून घेणार आहोत. तर शेंग शिजवून घेतली त्यामुळे शेंगाला शिजायला खूप जास्त टाईम लागत नाही. आता इथे मी बारीक गॅसवर एक सात ते आठ मिनिटं भाजी उकळून घेतले. तर बघू शकता भाजीला मस्त तरी आली आहे, कलर देखील खूप सुंदर आलाय. आता इथे शेंग देखील छान शिजले. तर रस्सा बघू शकता मस्त दाटसर झालाय. तर तुम्ही जर भाकरीसोबत चुरून खात असाल तर असा थोडासा रस्सा पातळच ठेवायचा. आता सर्वात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून मिक्स करायचे. तर तयार झाली आपली मस्त झणझणीत गावरान पद्धतीने शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी. अचानक जरी घरी पाहुणे आले असेल तर अशा वेळी ही भाजी तुम्ही अगदी झटपट बनवू शकता. चवीला खूप छान लागते आणि अतिशय पौष्टिक देखील आहे. तर या पद्धतीने भाजी तुम्ही घरी करून पहा आणि रेसिपी कशी झाली मला खाली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एक छानशा रेसिपीसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.